आमदार अभिजित पाटील मित्रपरिवार व माढा शहर व तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांचा 85वा वाढदिवस माढा शहर व तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमांनी तसेच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त माढा येथे आरोग्य शिबिराचे आयोजन आमदार अभिजित पाटील मित्रपरिवार तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष माढा तालुका व शहर यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या शिबिरामध्ये 121 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर सर्व रोग निदान शिबिरात 255 नागरिकांनी तसेच या संपूर्ण आरोग्य शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवून लाभ घेतला. या शिबिरामध्ये मोतीबिंदू ऑपरेशनसाठी 54 नागरिकांचे ऑपरेशन मोफत केले जाणार असून यामध्ये सहभाग घेतलेल्या नागरिकांना मोफत चष्मे वाटप, मोफत औषधे वाटप व तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ विलास बाप्पा देशमुख, जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे, ज्येष्ठ नेते दिलीप बापू देशमुख, धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजूभाऊ चौरे, आनंद आप्पा कानडे, शिवाजी अण्णा साठे, नितीन कापसे, युवा नेते सूरज देशमुख, अविनाश देशमुख, टेंभुर्णीचे सरपंच प्रमोद कुटे, महिला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्षा सुवर्णा शिवपुरे, ॲडव्होकेट रत्नप्रभा जगदाळे, DVP बँकेचे चेअरमन भाऊसाहेब महाडिक देशमुख, ऋषिकेश बोबडे, विठ्ठलवाडीचे सरपंच हनुमंत जाधव, वेताळवाडीचे उपसरपंच दयानंद जाधव, दत्ता पाटेकर, अच्युत उमाटे, ऋषिकाका तांबिले, आबासाहेब साठे, जितुभाऊ जमदाडे तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास मेमाने, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर लवटे, डॉक्टर अंजली शेळके, नेत्र तपासणीचे डॉक्टर अमोल बांगर, चव्हाण मॅडम तसेच रक्त तपासणीसाठी अक्षय ब्लड बँकेचे सहकारी उपस्थित होते. तर नूतन माढाचे आमदार अभिजित पाटील यांनी शरद पवार यांची दिल्ली येथे भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.